नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थांच्या चरणी वंदन करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, मनात एक तीव्र इच्छा आणि डोळ्यात एक स्वप्न. हे स्वप्न असते प्रत्येक स्वामी भक्ताचे, अक्कलकोटला जाण्याचे, प्रत्यक्ष त्या कर्मभूमीवर जाऊन महाराजांच्या गादीचे दर्शन घेण्याचे, त्या पवित्र मातीला स्पर्श करून त्यांच्या कृपेचा अनुभव घेण्याचे. कारण सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे दर्शन हे आपल्या जीवनातील प्रत्येक समस्येवरचा अंतिम उपाय आहे. त्यांच्या दर्शनाने आपले जीवन सफल होते आणि आपल्या मेहनतीला अपेक्षित फळ मिळते. पण मित्रांनो, काही वेळेस अशा अनेक अडचणी येतात. काही भक्तांना आरोग्य व्यवस्थेमुळे प्रवासाला निघणे शक्य नसते. काहींना कामामुळे किंवा इतर कोणत्या कारणांमुळे अक्कलकोटला जाण्यासाठी वेळ काढता येत नाही. अशा वेळी मनात एक प्रश्न उभा राहतो, जर मला अक्कलकोटला जाता आले नाही तर मी स्वामींची सेवा कशी करू? माझ्या जीवनात त्यांचे आशीर्वाद कसे मिळवू? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण स्वामींचे स्वामींच्या कृपेने असाच एक खास आणि महत्त्वपूर्ण संदेश पाहणार आहोत, जो सांगतो की तुम्ही घरी बसून अगदी सहजपणे कोणती सेवा करू शकता, जी तुम्हाला अक्कलकोटच्या दर्शना एवढेच पुण्य मिळवून देईल. मित्रांनो, माझ्या स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामी कधीच भक्ताला निराश करत नाहीत. त्यांच्यासाठी भक्तीचे स्थान महत्त्वाचे नाही महत्त्वाचे नाही तर त्यांच्या भक्ताच्या हृदयातील श्रद्धा आणि सेवाभाव महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला अक्कलकोटला जाणे जमले नाही तर तुम्ही दुःखी होऊ नका. तुम्ही घरीच राहून तुमच्या पद्धतीने सेवा करू शकता. मित्रांनो, स्वामी सांगतात, तुमचे घर हीच तुमची सेवाभूमी आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी, समाजासाठी जे प्रामाणिक काम करता तेच खरे स्वामींचे कार्य आहे. पण यासोबतच रोजच्या दिनचर्येत स्वामींची भक्ती कशी करावी यासाठी महाराजांनी एक सोपा मार्ग दाखवला आहे. जर तुम्ही हा मार्ग निष्ठेने पाळला तर तुमचा आत्मविश्वास नक्कीच वाढेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडतील. मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया अक्कलकोटच्या दर्शनाचे फळ देणारी, घरात करता येण्याजोगी ती महत्त्वपूर्ण सेवा कोणती आहे.
पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो स्थापित करा. जर तुम्ही तुमच्या घरात श्री स्वामी समर्थांचा एक सुंदर फोटो किंवा छोटी मूर्ती स्थापित केली असेल तर रोज त्या मूर्तीचे किंवा फोटोचे दर्शन घ्या आणि नियमित पूजा करा. रोज सकाळ संध्याकाळ मनोभावे त्यांची आरती करा. फक्त एक साधा नमस्कार, देवासमोर लावलेली एक छोटी अगरबत्ती आणि एक दिवा एवढंच त्यांना अपेक्षित आहे. जे रोजचे पूजन तुमचे मन शांत करेल आणि तुमच्या सेवेची सुरुवात करेल. दुसरी सेवा म्हणजे रोज स्वामींची सेवा करा. मित्रांनो, पूजनानंतर रोज थोडा वेळ त्यांच्या सेवेसाठी द्या. ही सेवा म्हणजे त्यांच्या स्तोत्रांचे पठण असू शकते किंवा रोजच्या स्वामीचरित्र सारामृतातील एक अध्यायाचे वाचन असू शकते. जर हेही तुम्हाला शक्य नसेल तर किमान दहा ते पंधरा मिनिटे मा महाराजांचे तुम्हाला नामस्मरण करायचे आहे. तिसरी आणि अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे न चुकता तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. स्वामी भक्तांनो, रोज न चुकता एक माळ जप करा. हा जप खूप मोठा आहे. हा जप तुम्हाला अक्कलकोटच्या दर्शना एवढेच फळ देतो. हा जप करताना तुम्हाला कोणता मंत्र बोलायचा आहे तर जप करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते श्री स्वामी समर्थाय हे हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. माळ हातात घेतल्यावर तुमचे संपूर्ण लक्ष फक्त महाराजांवरच केंद्रित करा. एक माळ जप म्हणजे एकशे आठ वेळा नामस्मरण. या जपाचे कवच तुमच्या भोवती निर्माण होईल आणि तुम्हाला कोणत्याही संकटात आधार मिळेल. चौथी सेवा म्हणजे चांगले विचार आणि चांगले कर्म. फक्त पूजा करणे किंवा जप करणे ही स्वामी सेवा नाही. आपले विचार नेहमी शुद्ध ठेवा, नेहमी इतरांना मदत करा, आपल्या बोलण्यात आणि वागण्यात नम्रता ठेवा, कारण तुमचे चांगले विचार आणि सत्कर्म हेच स्वामींना प्रिय आहेत. म्हणून लक्षात ठेवा, तुम जर तुमच्या घरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती स्थापित असेल तर तुम्ही रोज त्यांची सेवा आणि रोजचा जप करून घरीच अक्कलकोटचे दर्शन घेतल्यासारखे पुण्य मिळवू शकता. स्वामींना अंतर मान्य नाही, त्यांना फक्त तुमचा भाव मान्य आहे. आता आपण दुसऱ्या एका अत्यंत महत्त्वाच्या सेवेबद्दल बोलूया, जी तुम्हाला अक्कलकोटच्या जवळ घेऊन जाईल. ती सेवा म्हणजे तुमच्या गावातील किंवा शहरातील जवळ असलेल्या श्री स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा मठात जाऊन सेवा करणे.
जवळच्या स्वामी केंद्रात जाणे हे सुद्धा खूप मोठे आणि पुण्यदायी कार्य आहे आणि यासाठी एक विशिष्ट दिवस आहे जो स्वामींना अत्यंत प्रिय आहे, तो म्हणजे गुरुवार. गुरु हा गुरुवार हा स्वामींचा वार. जर तुम्हाला अक्कलकोटला जाणे जमत नसेल तर प्रत्येक गुरुवारी न चुकता तुमच्या जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जा. आणि तिथे जाऊन काय करायचे तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे संध्याकाळच्या आरतीला न चुकता तुम्ही तिथे उपस्थित राहा. स्वामी केंद्रातील आरतीला उपस्थित राहणे हे एक अत्यंत मोठे कार्य आहे. आपल्या इमेजेस आपल्या जवळच्या केंद्रात स्वामींच्या मठात जाऊन आरतीला हजर राहणे हे सुद्धा अक्कलकोटला स्वामींचे दर्शन केल्यासारखे असते. विचार करा, एवढा सोपा आणि एवढा प्रभावी मार्ग महाराजांनी आपल्यासाठी खुला केला आहे. तुम्ही तिथे केंद्रातील सेवेत थोडी मदत करू शकता किंवा फक्त शांतपणे बसून आरती ऐकू शकता आणि नामस्मरण करू शकता. ही सेवा तुमच्या आत्मविश्वासाला एक नवी दिशा देईल. म्हणून जोपर्यंत तुम्ही अक्कलकोटला जाऊ शकत नाही तोपर्यंत जवळचे केंद्र किंवा मठ हेच तुमचे दुसरे अक्कलकोट आहे, हे मित्रांनो लक्षात ठेवा. चला आता आपण आजच्या संदेशाचा एक छोटासा सारांश पाहूया. जर तुम्हाला अक्कलकोटला जाणे शक्य नसेल तर हे तीन संकल्प तुम्ही न आवर्जून करा. पहिला संकल्प म्हणजे घरी दररोज स्वामींच्या मूर्तींची किंवा फोटोंची पूजा किंवा सेवा नक्की करा. दुसरा संकल्प म्हणजे रोज न चुकता एक माळ जप करा, कारण हा जप खूप मोठा आहे. तिसरा संकल्प म्हणजे जवळच्या स्वामी केंद्रात किंवा मठात दर गुरुवारी जाऊन आरतीला उपस्थित राहा. या सोप्या नियमांनी तुमचे आयुष्य बदलू शकते. तुम्ही घरी बसून करत असलेले प्रामाणिक काम, चांगले विचार आणि ही सेवा यातूनच तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वामींचे वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुमच्या श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि तुमची सेवा अखंड सुरू ठेवा. एक दिवस असा नक्की येईल जेव्हा स्वामींच्या कृपेने तुम्हाला अक्कलकोटला जाण्याचे भाग्य मिळेल, पण तोपर्यंत ही घरची सेवा नित्य नियमाने सुरू ठेवा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही सेवा प्रत्येकाने करावी यासाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा महत्त्वपूर्ण संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत, स्वामी भक्तांपर्यंत शेअर नक्की करा. आणि हो, अशाच भक्तिमय पूर्व भक्तिपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला अजून चांगली सेवा करण्याची प्रेरणा मिळेल, अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.